नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरीतील श्री गंगानगर येथील जलकुंभ स्लॅबचे शुभारंभ. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील श्री गंगानगर व श्री अंबिकानगर येथे पाण्याची टंचाई होती. त्यावेळी जिल्हा परिषद अध्यक्ष नाना सुगाट व सरपंच सुभाष कागले यांनी येथे बोर मारून पाण्याची टाकी बांधून पाण्याची सोय केली होती. आता महाराष्ट्र नगरोत्थान योजनेतून सेहेचाळीस कोटी नव्वद लाख रुपयांच्या योजनेच्या कामाला सुरुवात झाली आहे. हुपरीच्या पाण्याचा प्रश्न मिटवण्यासाठी पंचवीस वर्षांचे उद्दिष्ट ठेवून ही योजना मंजूर करण्यात आली आहे. श्री गंगानगर येथील जलकुंभाचे भारतीय जनता पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष मोहन वाईंगडे व सुनील कल्याणी यांच्या हस्ते पूजन करून श्रीफळ वाढवून स्लॅबचा शुभारंभ करण्यात आला आहे. ह्या जलकुंभाची पाण्याची टाकीची क्षमता अकरा लाख पंचावन्न हजार इतकी आहे. या ठिकाणी दररोज पाणीपुरवठा होणार आहे. यामुळे श्री गंगानगर व श्री अंबिकानगर येथील पाण्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे. या कार्यक्रमास माजी नगरसेवक सुभाषराव कागले, रवी चिटणीस, उदय शिंदे, अरविंद गायकवाड, शिवाजी भांडसे, रोहित पाटील, निरंजन राठोड, रामचंद्र मुधाळे, जनार्दन काटकर आदी कार्यकर्ते उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.